नमस्कार, मी गिरीश गायकवाड एक शून्य शून्य सावधान महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. समाज इतका पुढारलेला असताना आजही हुंडाबळी जात आहेत, त्यामुळे हुंडाबळी समूळ नष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे, काळाची गरज आहे. नाहीतर ही रूढीवादी परंपरा आपल्या आया बहिणींच्या अस्तित्वाचा नाश करेल, एवढं मात्र नक्की. हुंड्याच्या या अग्निकुंडात अनेक विवाहित तरुणींचं आयुष्य स्वाहा होत आहे. हुंड्याला नकार दिला म्हणून एका विवाहितेला जिवंत पेटवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. राजघाटच्या हजारीपूरमध्ये हुंड्याच्या लोभापायी सासरच्यांनी सून पूनमला जिवंत जाळलं. उपचारादरम्यान पूनमचा मृत्यू झाला. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे हुंडाबळीचं हे जळीत कांड सीसीटीव्हीतही कैद झालंय. पहा आणि विचार करा की आपण पुरोगामी आहोत की प्रतिगामी.
हुंडाबळीचं जळजळीत वास्तव सीसीटीव्हीत कैद. हुंड्यासाठी विवाहितेचा मानसिक आणि आर्थिक छळ. पुढारलेल्या समाजाचा काळा बटबटीत चेहरा समोर. हुंडा देणं टाळलं तर जाळून मारलं. शिकलेले तेवढेच हुकलेले. ही दृश्य काळजाचा थरकाप उडवणारी आहेत. रस्त्यावरून गाड्यांची ये जा सुरू होती. अचानक एक महिला पेटलेल्या अवस्थेत घरातून रस्त्यावर आली. ती संपूर्णपणे आगीच्या स्वाधीन झालेली होती. किंचाळत होती, ओरडत होती. यापुढची दृश्य इतकी भयंकर आहेत की ती दाखवता येत नाहीयेत. तिला वाचवण्याचा प्रयत्नही होतोय, पण हे सगळं व्यर्थ ठरलं, कारण पंच्याऐंशी टक्के भाजलेल्या या महिलेचा रुग्णालयात तीन दिवसांच्या उपचारानंतर मृत्यू झाला. दिनांक नऊ एप्रिल दोन हजार एकोणीस, वेळ रात्री आठ वाजता, ठिकाण गोरखपूर, उत्तर प्रदेश. पूनम असं या विवाहित महिलेचं नाव आहे. तिचं दोन हजार चौदा साली लग्न झालं होतं. लग्नात पूनमच्या वडिलांनी लाखोंचा खर्च केला होता. घरच्यांनी आरोप केलाय की हुंड्यासाठी पूनमला लग्नाच्या दीड वर्षानंतर तिच्या घरच्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. हुंड्याला नकार देताच जिवंत पेटवण्यात आलं. गोरखपूरमधील राजघाटच्या हजारीपूरमध्ये हुंड्याच्या लोभापायी सासरच्यांनी सून पूनमला जिवंत जाळल्याच्या या घटनेनं अनेकांना धक्का बसलाय. हुंडाबळीचा हा थरार सीसीटीव्हीत कैद झाल्यानं परिसरात खळबळ माजलीय. मुलीचा हकनाक बळी गेल्यामुळे घरच्यांनाही दुःख अनावर झालंय.
मंगलवार के दिन ले गया, घुमा फिराया, उसके बाद से उसको अपने विश्वास में ले लिया। उसके बाद से लेके घर आया तो कह रही है मम्मी हम आना चाह रहे हैं, नहीं लेके आया है हमारे घर। उसके बाद से जला वला दिया है उसको सब घर भर मिल के।
आरोप होतोय की पूनमच्या सासरच्यांनी तिला माहेरून पाच लाख रुपये आणण्यासाठी दबाव टाकला होता. याबाबत अनेकदा तिचे सासरचे आणि माहेरच्यांमध्ये चर्चाही झाली होती. त्यानंतर तडजोडही झाली. तरीही पूनमच्या सासरच्यांकडून हुंड्यासाठी तिचा छळ करण्यात येत होता. तिला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास देण्याचा सासरच्यांनी जणू विडाच उचलला होता.
और सब घर वाले मिल के पूरा घर खाली कर दिए। एक भी सामान घर में नहीं है उसका, न जेवर है न कपड़ा है, कुछ उसके घर में है नहीं कमरे में, सब खाली कर दिए हैं। उसके बाद सब मिल के उसको जलाए हैं।
घरच्यांनी आरोप केलाय की नऊ एप्रिलच्या रात्रीही पूनमचा सासरच्यांशी हुंड्यावरून वाद सुरू होता. त्यानंतर ती घरातून बाहेर आली आणि काही वेळानं पुन्हा घरात गेली. घराचा उंबरठा ओलांडताच तिच्या सासरच्यांनी तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला जिवंत पेटवलं. त्यानंतर पूनम तडफडत घराबाहेर आली. तिची ही तडफड परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या आगीमुळे पूनम जखमी झाली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र दहा एप्रिलला तिचा मृत्यू झाला. पूनमच्या माहेरच्यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. पूनमच्या घरच्यांनी तिच्या सासरच्यांविरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. या प्रकरणी पूनमचा पती आलोक गुप्ता, सासू सासरे आणि दिरासह सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाच जणांना अटक करण्यात आली आहे, तर दोघे आरोपी फरार आहेत.
इस संबंध में पांच लोगों की गिरफ्तारी हो चुकी है, उनको हिरासत में लिया गया है पांच लोगों को, और महिला का जो मजिस्ट्रेटी बयान है उसके आधार पर आगे कार्रवाई करते हुए जो सख्त सख्त कार्रवाई होगी वो की जाएगी।
सध्या पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत. सांगितलं जात आहे की पूनमच्या पतीचे विवाहबाह्य संबंध होते. हेच कारण आहे की पत्नी पूनमचे घरात खटके उडायचे. घटनेच्या दिवशी रागाच्या भरात तिनं कौटुंबिक वादातून आत्महत्या केल्याचा जाब मॅजिस्ट्रेटकडे नोंदवल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पण पूनमच्या घरच्यांनी तिला हुंड्यासाठी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य वाढलंय. या घटनेनं पुरोगामी समाजाची काळी बाजू पुन्हा एकदा उजेडात आली. या प्रकरणी आता पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi, Gorakhpur.